येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेली आहे विधानसभा निवडणूक 2024 आणि याच निवडणुकीमध्ये सध्या तरी महत्त्वाची काही पक्ष आहेत. त्यामध्ये राष्ट्रवादीचे शरद पवार आणि अजित पवार गट, शिवसेनेचे शिंदे आणि ठाकरे गट, भाजप आणि काँग्रेस आणि यासोबत सातवा आहे तो म्हणजे मनसे. यासोबत अनेक छोटे मोठे पक्ष महाराष्ट्रामध्ये दमदार काम करणारे आहेतच, परंतु आता या सगळ्या पक्षांमध्ये एका नव्या पक्षाने भर घातली आहे आणि तो पक्ष म्हणजे महाराष्ट्र स्वराज्य पक्ष, ज्याचं चिन्ह आहे सप्तकिरणांनी असलेली पेनाची नीब. छत्रपती संभाजीराजे यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला, स्वतःची संघटना स्थापन केली आणि आता त्याला निवडणूक आयोगाकडून मान्यताही मिळाली व पक्षाचं चिन्ह देखील मिळालेलं आहे. नेमकं सध्या संभाजीराजेंनी बच्चू कडू असतील आणि इतर सहकारी असतील, त्यामध्ये राजू शेट्टी देखील, यांना एकत्र घेत तिसरी आघाडी स्थापन केलेली आहे. तर महाराष्ट्र स्वराज्य पक्ष आणि तिसरी आघाडी नेमकी कोणाच्या फायद्याची किंवा कोणाला अडचणीची ठरणार आहे ते जाणून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, साधारणतः या निवडणुकीच्या काहीच दिवसांपूर्वी आपल्याकडे लोकसभा निवडणूक पार पडली आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये एक फॅक्टर मोठा चालला आणि तो फॅक्टर म्हणजे जरांगे फॅक्टर. या जरांगे फॅक्टरमुळे भाजपची पिछेहाट झाली आणि भाजपच्या जागा अत्यंत कमी झाल्या. त्यासोबतच महाविकास आघाडीने मात्र दमदार कामगिरी करत आपल्या जागा वाढवल्या. काँग्रेस हा राज्यातला पहिला पक्ष ठरला तर शरद पवार हे हायेस्ट स्ट्राईक रेट असणारा पक्ष ठरला. आता यासोबतच महायुतीला टेन्शन आलं ते म्हणजे विधानसभा निवडणूक 2024चं, कारण महायुतीच्या बाजूला एक प्रॉपर RSSचा जो मतदार आहे तो भाजपच्या बाजूने आहे. दुसऱ्या बाजूला शिंदेंनी जे शिलेदार फोडले त्यांचा स्वतःचा एक मतदार आहे आणि अजित पवार हे सुद्धा या महायुतीत आले. आता अजित पवारांनी या महायुतीत येण्या न येण्याबद्दल बरेच वेगवेगळे तर्कवितर्क लावले जातात. खुद्द RSSच्या मुखपत्रातून सुद्धा अजित पवारांना घेणं ही चूक होती असं मान्य केलं गेलंय. तर भाजपचे कित्येक नेते कार्यकर्ते अजित पवारांच्या महायुतीतल्या सहकार्यामध्ये वाईट बोलत असतात. यासोबतच आता महाविकास आघाडीमध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांना लोकसभा निवडणुकीमुळे नवीन संजीवनी मिळालेली आहे. आता या दोघांमध्ये रस्सीखेच चालू असताना तिसरी आघाडी उपस्थित झाली. तिसऱ्या आघाडीचा खरं तर हा नाराच आहे की किती काळ आपण या जुन्या पक्षांना मदत करणार, आता आपल्याकडे काहीतरी नवीन हवंय. आणि या दोन्हीही मेन राजकीय आघाड्यांच्या खिचडीमध्ये, चिखलामध्ये आपण जायचं नाही म्हणून एक तिसरी आघाडी निर्माण झाली. परंतु तिसरी आघाडीमध्ये नेमकं कोण कोण आहेत तर छत्रपती संभाजीराजे आहेत, राजू शेट्टी आहेत आणि बच्चू कडू आहेत.
बच्चू कडू हे एका वेगळ्या विचारांनी जाणल्या जातात. जातीभेदापासून दूर असणारा नेता, सामान्य शेतकरी व दिव्यांगांसाठी लढणारा नेता अशी बच्चू कडूंची ओळख आहे. तर दुसऱ्या बाजूला शेतकरींसाठी वेगवेगळे आंदोलनं करणारे राजू शेट्टी हे शेतकरी नेते म्हणून अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. तर तिसऱ्या बाजूला छत्रपती संभाजीराजे हे सुद्धा लोकांमध्ये राजर्षी शाहू महाराजांचे वंशज म्हणून परिचित आहे. आता या तिघांमुळे शेतकरी समाज जो नाराज आहे महायुतीवरती किंवा महाविकास आघाडीवरती, त्याचं मतदान जाणार आहे आणि यामध्ये सगळ्यात जास्त मराठा समाज आहे. बच्चू कडू यांनी जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये वारंवार सहभाग नोंदवलेला आहे, त्यामुळे बच्चू कडूंबद्दल मराठा समाजाला एक सॉफ्ट कॉर्नर आहे. तर तिसऱ्या बाजूला छत्रपती संभाजीराजे हे जरांगेंच्या आंदोलनामध्ये तर सहभागी झालेच होते, परंतु मराठा समाजाच्या प्रश्नांबद्दल जाणीव ठेवणारा नेता अशी त्यांची एक ओळख आहे. एकूणच तिसऱ्या आघाडीमध्ये काही बहुजन, ओबीसी आणि मराठा समाजाची मतं जर एकगठ्ठा जर झाली तर भाजपचा विजय नक्कीच सोपा होऊ शकतो अशी शक्यता आता महाराष्ट्रामध्ये वर्तवल्या जात आहे. एकूणच महाविकास आघाडीचा जो मतदार सध्या जमा झालेला आहे हा मतदार नैसर्गिक नाही आहे. उद्धव ठाकरेंना मुस्लिम मतदार मतदान करतील असं वातावरण आजच्या 5 वर्षांपूर्वी कधीही महाराष्ट्रामध्ये नव्हतं. तर दलित मतदार हा उद्धव ठाकरे पासून दुरावलेला होता. एकीकडे प्रकाश आंबेडकर दलितांची मतं घेणार तर दुसऱ्या बाजूला हे सगळे मराठा शेतकरी ओबीसी मतदान घेणार. मग त्यामुळे जर महाविकास आघाडीचा जर मतदार जर कमी झाला तर आपोआपच बीजेपीचा विजय किंवा महायुतीचा विजय हा सोपा होणार आहे. आणि त्यामुळे सद्य परिस्थितीत तरी तिसरी आघाडी किती दमदार काम करते हे येणाऱ्या काळात लक्षात येईलच, परंतु सध्या तरी महाराष्ट्रामध्ये यांच्यामुळे जर मतदार जर महाविकास आघाडीचा कमी झाला तर नक्कीच महायुती फायद्यात जाईल आणि जरांगे फॅक्टरला न्यूट्रलाइज करण्यामध्ये मोठी मदत महायुतीला होईल असं बोलल्या जाते. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गणितांबद्दल काय होतंय ते लक्षात येईलच, परंतु सध्या जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि विश्लेषणात्मक जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.